नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आजच्या विज्ञानच्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपण दर शनिवारी आपण एखादा प्रयोग घेत असतो आणि त्या प्रयोगातून आपण शिकत असतो. आज आपण विज्ञानच्या तासिकेमध्ये आपण जो प्रयोग घेणार आहोत त्या प्रयोगाचं नाव आहे हवेला दाब असतो. काय आहे?
हवेला
हवेला दाब असतो. तर त्या प्रयोगासाठी लागणारं साहित्य म्हणजे आपण दोन रिकामे बॉटल घेतलेले आहेत, दिसतात सर्वांना? त्यानंतर आहे आपण एक रिफिल घेतलेली आहे, त्यानंतर एक खिळा आहे, त्याच्यानंतर आपण एमसील घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी लागणार आहे. तर अशा पद्धतीचं साहित्य आपल्याला प्रयोगासाठी लागणार आहे. विद्यार्थी मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे की आपल्या पृथ्वीच्या भोवती हवेचं आवरण आहे. त्याला आपण असं म्हणतो की पृथ्वीच्या भोवती असलेल्या हवेच्या आवरणाला आपण वातावरण असं म्हणत असतो. वातावरणामध्ये काय आहे? तर वातावरणामध्ये हवा आहे. काय आहे? हवा. आणि हवेचा एक गुणधर्म तुम्हाला माहिती आहे की हवेला वजन असतं. काय असतं?
वजन.
आणि हवेच्या असणाऱ्या वजनालाच हवेचा दाब म्हणतात. काय म्हणतात? दाब असं म्हणतात. मग हवेचा दाब असतो किंवा हवेला दाब असतो हे आपण प्रयोगाच्या द्वारे या ठिकाणी सिद्ध करणार आहोत. तर माझ्यासोबत तुमच्या वर्गमैत्रिणी आहेत, एक आहे अक्षदा, हर्षदा आणि त्यानंतर तेजल. तर ह्या सर्वांच्या मदतीने आपण या ठिकाणी प्रयोग करणार आहोत. प्रयोग शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून त्या प्रयोगातून आपल्याला काय निष्कर्ष निघतोय तर हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम तुमच्या लक्षात येते की या ठिकाणी आपण दोन पाण्याच्या बॉटल घेतलेल्या आहेत. तर आपण सुरुवातीला काय करणार आहोत की या पाण्याच्या बॉटलच्या समान अंतरावर आपण त्यांना होल पाडून घेणार आहोत. काय पाडणार आहोत? होल. तर आपण काय करूया की खिळ्याच्या सहाय्याने आपण बरोबर या ठिकाणी काय पाडून घ्यायचंय? होल पाडायचा आहे. तर या ठिकाणी आपण दोन्हीही बॉटलला या पद्धतीने होल पाडलेले आहे. दिसतंय सर्वांना?
हो.
आता आपण काय करायचंय, या रिफिलला आपण या होलमध्ये ठेवायचं आहे. पण तरी सुद्धा काही जागा तुम्हाला असते म्हणून काय करायचंय, आपण एमसील घेतलेला आहे. एमसील आपण या ठिकाणी या बरोबर बॉटलच्या आपण बाजून आपण या ठिकाणी लावणार आहोत. कशामुळे? एकतर त्याच्यामध्ये हवाही गेली नाही पाहिजे आणि आपण पाणी टाकल्यानंतर ते पाणी त्याच्यातून बाहेरही आलं नाही पाहिजे. यासाठी आपण काय लावलेलं आहे? एमसील याला या ठिकाणी पूर्णपणे लावून घेतलेलं आहे. दिसते सर्वांना? हवाही जाणार नाही आणि त्याच्यातून पाणीही बाहेर पडणार नाही. आता या पद्धतीने बॉटलच्या या भागामध्ये सुद्धा आपण असं लावून घ्यायचंय थोडं. आता पहा, आपण ह्या दोन्ही बॉटलला अशा पद्धतीने एमसील लावून घेतलेलं आहे. एमसील यासाठी आपण लावलेलं आहे की जेणेकरून आता आपण या बॉटलमध्ये जर पाणी टाकलं तर ते बाहेर पडणार नाही यासाठी. तर आपण काय करणार आहोत की या बॉटलमध्ये तुम्हाला पाणी दिसते, दिसते? आता न सांडता आपण या बॉटलमध्ये आपण पाणी टाकणार आहोत, पण सांडू द्यायचं नाही. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात येत असेल की एका बॉटलमधून पाणी हे दुसऱ्या बॉटलमध्ये जात आहे. कशाच्या द्वारे? त्या रिफिलच्या द्वारे. ओके नाही? दिसतंय का सर्वांना?
मित्रांनो, या प्रयोगामध्ये तुमच्या लक्षात येत आहे की एका बॉटलमध्ये पूर्णपणे अर्धी बॉटल पाणी आहे, परंतु तरीही दुसऱ्या बॉटलमध्ये त्या ठिकाणी पाणी जात नाहीये. का? कारण दोन्हीही बॉटलचे झाकण या ठिकाणी लावलेले असल्यामुळे या ठिकाणी हवेचा दाब शून्य असल्याचे आपल्या सर्वांच्या लक्षात येते आणि म्हणून पाणी दुसऱ्या बॉटलमध्ये जात नाहीये. आता आपण या ठिकाणी बॉटलचं झाकण जर काढलं तर तुमच्या लक्षात येते की पाणी हे दुसऱ्या बॉटलमध्ये जाण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी हवेचा दाब निर्माण होत असल्यामुळे पाणी एका बॉटलमधून दुसऱ्या बॉटलमध्ये या ठिकाणी जाताना तुम्हाला दिसून येत आहे. मित्रांनो, आता आपण पुन्हा या ठिकाणी बॉटलचं झाकण लावलं असता पहा या ठिकाणी पाणी येणे हे पूर्णपणे बंद झाले आहे. मित्रांनो, हा हवेचा दाबच आहे की ज्यामुळे एका बॉटलमधील पाणी हे दुसऱ्या बॉटलमध्ये जाताना आपल्या सर्वांच्या या ठिकाणी लक्षात येत आहे.
विद्यार्थी मैत्रिणींनो, या प्रयोगातून काय लक्षात येतं आपल्याला की हवेला काय असतो? दाब असतो. आणि हवेच्या दाबामुळेच परिणाम असा झाला की ज्यावेळेस आपण बॉटल या ठिकाणी झाकण उघडलेलं आहे की बरोबर या बॉटलमधलं जे काही पाणी आहे ते दुसऱ्या बॉटलमध्ये गेलेलं आहे की जेणेकरून या ठिकाणी हवेचा दाब निर्माण झालेला आहे. आणि ज्यावेळेस आपण बॉटलचं झाकण या ठिकाणी लावतो त्यावेळेस या ठिकाणी हवेचा दाब हा शून्य असतो आणि म्हणून या बॉटलमधलं पाणी या बॉटलमध्ये जात नाही. विद्यार्थी मैत्रिणींनो, हवेचे जे काही गुणधर्म आहे की हवेला वजन असतं, हवेला काय असतं? वजन असतं. त्या पद्धतीने हवेच्या वजनालाच आपण काय म्हणत असतो? हवेचा दाब असं म्हणत असतो. तर आजचा हा जो प्रयोग आहे, हवेला काय असतो? दाब असतो. हे तुम्हाला समजलंय का? हो. घरी करून पाहणार? हो. कारण हा जो प्रयोग आहे तो आपण फक्त शाळेतच करून पाहू शकतो असं काही नाहीये. तुम्ही कुठल्याही ठिकाणी तुमच्या घरी या ठिकाणी हा प्रयोग करून पाहू शकता. तर म्हणजे आजच्या प्रयोगातून निष्कर्ष काय निघाला? हवेला दाब असतो.